आणि करोडो लेकरांना मराठ्यांच्याही न्याय मिळाला पाहिजे, आरक्षण देऊ. त्यामुळं ही लढाई सुरू आहे, सुरू राहणार आहे. कोणताही विषय माग पडणार नाही. सगळे सोबत घेऊन हे उपोषण आपण करतो.
गेल्या वेळेस तुमचा मुख्यमंत्र्यांवर विश्वास होता, त्यावेळेस एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते. आता मुख्यमंत्र्यांमध्ये बदल झाला. आताही तुम्ही विश्वास व्यक्त करताय, मात्र या पंधरा महिन्यात तुमच्या मागण्या पूर्ण झालेल्या नाही. तुम्ही विश्वास व्यक्त करताय
का विश्वास व्यक्त करायचा नाही त्याचं कारण सांगा. पूर्वी पूर्वी वेगळं होतं, पूर्वी वेगळं होतं. पूर्वी टकला टकली व्हायची. फडणवीस साहेब म्हणायचे मी शिंदे साहेबाला का वाढली, त्यांना विचारून बघा, ते कम देत नाहीत मला माहित. आता तुम्हीच काही टेन्शन आहे का? आता ढकला ढकली ढुकला ढकली काही आहे का? आता सरकार तुमचं, मुख्यमंत्री तुम्ही, बहुमत तुमचं, आता काय लोड आहे का? आता आम्हाला कळत मराठ्यांविषयी तुमच्या मनात द्वेष, राग, आकश आहे का नाही? तुम्हाला मराठ्यांचे पोरं मोठे होऊ द्यावं वाटते की नाही? प्रत्यक्ष बघणार आहेत आता या उपोषणात तुमचं मराठ्यांच्या बद्दलची भावना काय, ही राज्य उभं राज्य आता बघणार. म्हणजे तुमच्या पक्षातले मराठी पण बघणार आहे आणि शेतकरी मराठी पण बघणार. आता बोलायला जागाच नाही. आम्ही काय बोललो का फडणवीस साहेबाला? नाही. साहेब म्हणतो आम्ही त्यांना, काय बोललो का? बोलणार नाही. हे उपोषण होईपर्यंत आम्ही विश्वास ठेवलाय. आता समाजालाच कळू द्या, जसं की आम्हाला जातीवादी म्हणजे तसं लोकांना ऑटोमॅटिक कळून चुकलं जातीवादी खरे कोण. काही दिवस थांबावं लागतं त्यासाठी. आता राज्यात कळालं खरे जातीवादी कोण. तसं मुख्यमंत्री उघडे पडू द्या ना आता जनतेसमोरच. त्यांच्या मनात जर मराठ्यांविषयी राग नाही तर देऊन टाकतील. मराठ्यांना त्यांना पोराला फाश्या घेऊ द्यायच्या नसतील, मरू द्यायचे नसतील, त्यांचं भविष्याचं वाटोळं होऊ द्यायचं नसतील तर ठीक आहे आरक्षण. आणि त्यांच्या मनात जर आकस, द्वेष, मराठ्यांविषयी राग असेल, चीड असेल, त्यांना मराठीचे पोरं मारून टाकावं वाटत असतील तर नाही देणार ते. उघडं पडून जाईल. त्यांना मराठ्यांचा वेळोवेळी अपमानच करायचा आहे, हे लोकांपुढे उघडं पडल. त्यांच्यावरच आता बाजू आहे काय करायचं. पण आम्हाला खात्री आहे, मला नाही वाटत हे मराठ्यांशी बेमानी करतील, कारण मराठ्यांशिवाय अंगावर गुलाल नाही पडू शकत. कारण लाट नाही, मोदींची लाट नाही, कुठं काहीच नाही. लाट होती त्या टायमाला पडले बादा बादा सगळे, आणि आता लाट नाही काय नाही एवढे आले. म्हणजे मराठ्यांच्या मताशिवाय ते सत्तेत बसू शकत नाही. माझ्या मराठ्यांनी त्यांना आमदार केलं, मंत्री केलं, सत्ता दिली. आता त्याच मराठ्यांच्या लेकरांना मोठं करायचं का नाही, हा आता मुख्यमंत्री फडणवीस साहेबांचा विषय. त्यामुळं ते आता चित्र लगेच आता आजपासून स्पष्ट व्हायला सुरुवात आहे.
तुम्ही बऱ्याच दिवसाआधी घोषणा केली होती उपोषणाची, मात्र सरकारने अजून त्याची दखल घेतली नाही. किमान उपोषण बसायच्या आधी तुमच्याशी बोलणं झालं असतं तरी टळू शकलं असतं.
आता बोलणं करायचं आहे का नाही ते त्यांचा विषय, पण आमचा विषय काय, त्यांनी जरी आम्ही लई दिवस झालं तुमच्या म्हणण्यानुसार घोषणा केली उपोषणाची, आमच्यासाठी हे महत्वाचं आहे. आम्हाला कोण शत्रू मानताय, आमच्या अन्नात कोणता सरकारचा मंत्री किंवा मुख्यमंत्री विष घालायला निघालाय, हे आम्हाला चित्र क्लिअर होणं गरजेचं आहे. जसं एखाद्या घटनेचा तपास करतो आपण आणि तपासांती लक्षात येतं मग की हा दोषी, तसं या उपोषणाच्या माध्यमातून आम्हाला आमचा खरा मारेकरी कोण, आमच्या लेकरांचा खरा वाटोळा करणारा कोण, कुणाच्या मनात माझ्या गोरगरीब जातीविषयी आकश आहे, द्वेष आहे, द्वेषानं त्यांच्या विचारात विष पेरलेलं आहे, ते आम्हाला याच्यातून उघडं पाडायला पाडायचंय किंवा समाज उघड्या डोळ्यानं बघणार की आपण जर यांना सत्ता दिली तर हे आपल्याला आरक्षण किंवा आपल्या ज्या आठ नऊ मागण्या त्या मान्य करतात का नाही. या उपोषणातून आम्हाला ते सिद्ध करायचंय. त्यांनी इथून मागं दखल घ्यावी का न घ्यावी हा त्यांचा प्रश्न आहे. त्यांनी नाही घेतली तरी आम्हाला गरज नाही. आम्हाला फक्त एकच करायचंय की जे आमच्या मतावर ते मोठे होते ते आमचे लेकरं मोठं करायसाठी पुढे येतात का नाही.
पाटील साहेब, सतरा सतरा अठरा महिने झालं तुम्ही उपोषण करताय, समाज सुद्धा तुमच्यासोबत एक दिलाने राहिला.
उद्देश क्लिअर सांगितला मी.
काय वाटतंय सतरा अठरा महिन्यामध्ये या लढ्यामध्ये तुमच्या हाती झालं?
हाती तर लागलंय नाही असं नाही म्हणता येणार. काल परवाचंच उदाहरण आहे. ईडब्ल्यू चे काही विद्यार्थ्यांचा प्रश्न होता, मला वाटतं तो सुद्धा काल परवा मार्गी निघालाय. याच्या आधीच एक सांगतो, ज्यावेळेस आपण कुणबी, एसीबीसी आणि ईडब्ल्यू एस यांच्यासाठी सहा महिन्याची मुदत वाढवून घेतली, त्यामध्ये मराठ्यांपेक्षा जास्त ओबीसीच्या लेकरं लागले होते, जातीवादी नाहीत आम्ही. दुसरं, मुलींना मोफत शिक्षण मिळालं, त्याची अंमलबजावणी नाही केली वाटतं, आता कळालं, आता करतील या उपोषणात असं वाटतंय. एसीबीसीचं आरक्षण आम्हाला मान्य नाही, ते टिकणार नाही, पण तेही विद्यार्थ्यांना मिळाले. आणि सत्तावन्न लाख नोंदी म्हणजे दोन अडीच करोड मराठी आतापर्यंत आरक्षणात गेले. आतापर्यंत हे कधीच होणार नव्हतं, कधीच.
हे कधीच होणार नव्हतं. एका गावात दोन तरी पोरं आता सध्या लागायला लागले. आत्ताची पोझिशन, कोणी एमबीबीएस ला, बीएचएमएस ला, कोणी इंजिनिअरिंगला लागतंय, कोणी पोलीसमध्ये चाललंय, कोणी आरोग्य विभागात चाललंय, कोणी कृषी विभागात चाललंय. वेगळ्या वेगळ्या नोकऱ्याला आमचे पोरं गावातून एक तरी सध्या लागायला लागले. आणखीन पाच वर्षानं हे प्रचंड याचं मोठं रूप दिसणार आहे की पोरं मोठे झालेले, श्रीमंत झालेले, आपलं घराणं उचललेलं, हे ही चार पाच वर्षाच्या नंतर हे आणखीन उघडं पडणार आहे. म्हणजे जास्त याला काय म्हणू त्याला, हा त्याला जास्त ही होईल. सध्या सुरू आहे, कारण काय म्हणतात ना, तो खाल्लं की रूप येत नाही, तसं थोडं टप्प्याटप्प्यानं ते येत राहणार आहे. त्यामुळे फायदे झाले नाही असं नाही म्हणता येत, कारण शिंदे साहेबांनी ते एका कच नोंदी शोधिले, खरं आहे ते बाहेर आणलं, लोकांनी दाबून ठेवलं होतं त्यांनी बाहेर आणलं, पण त्यांनी बी काय असं तसं दिलं नाही, आम्हाला घेऊन जावं लागलं. त्यांनी काय मागितलं आणि लगेच दिलं असं बी नाही, पण केलं केलं ज्यांनी त्याला केलंच म्हणलं पाहिजे. म्हणून आता मिळालंय, आता ही लढाई राहिलेलं मिळवण्यासाठी आमचं हैदराबादचे गॅजेट राहिले, सगळे सोयरीची अंमलबजावणी राहिली, ती मात्र तातडीने करावी, त्यासाठी हे उपोषण आहे. आणि आम्हाला लक्षात येऊन जाईल आमचा मारेकरी कोण.
वडेट्टीवार आत्ता असं म्हणाले की आता जरांगे यांच्या आंदोलनाला धार राहिली नाही, वारंवार आंदोलन अर्धवट सोडणे चुकीचे आहे, पण कोर्टात पूर्वीप्रमाणे आरक्षण निर्णय झाल्याशिवाय निवडणुका होऊ देणार नाही, ओबीसी समाज हे सहन करणार नाही, पन्नास हजार जागा ओबीसीच्या हक्काच्या आहेत असं त्यांचं म्हणणं आहे.
त्याला अंतरवालीत येतो म्हणा माणसं बघायला, धार आहे का नाही, इथं ये नसते नजर फिरा, नाही तर फिरा रे कॅमेरे भाई. अहो दाखवा त्याला अंतरवालीत काय आहे ते. त्यांना खपतच नाही आमच्या तिकडे मोठे बाहेर निवडणूक.